इगतपुरी नगर परिषद प्रभाग क्रमांक 3च्या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ वैशाली विजय आडके यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी अर्ज भरल्यानं त्यांचा विजय निश्चित मानला जातोय. महिलांना स्वावलंबी बनवण्यात त्या अहोरात्र झटत असतात. आपल्या समाजसेवेबद्दल त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय.
मी वैशाली विजय आडके, भारतीय जनता पक्षाकडनं प्रभाग क्रमांक 3मध्ये मला उमेदवारी मिळाली आहे. इगतपुरीमध्ये सामाजिक, आर्थिक आणि पर्यटन क्षेत्राचा विकास करण्यासाठी मी उभी आहे आणि लोकांच्या समस्यापर्यंत, तळागाळातल्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. केंद्रात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि इगतपुरीसारख्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर आतून जो आर्थिक हातभार असेल तो समाजाच्या विकासासाठी लावता येणार आहे. त्याच्यासाठी मी उमेदवारी करत आहे. मला प्रचंड मताने विजयी करून दिल्यानंतर मी तुमच्या समस्या सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध राहील.
राजू देवळेकर, news 7 Marathi, Igatpuri.